ही डच वखार आहे बरं का. आता काही तसं राहिलेलं नाही आहे, पण तरी दरवाजा शिल्लक आहे, खिडक्या आहेत. आतमध्ये मात्र सगळी झाडी वाढली. बघूया, दोनशे वर्षापूर्वीची तरी असेल कदाचित, पण अजूनही हे लोखंड खणखणीत आहे. इतक्या वर्षापूर्वीची वास्तू आहे. बाकी पडझड झाली आहे. हे नंतर घातलं असेल कदाचित त्या भिंती राखण्यासाठी लोखंडी स्ट्रक्चर, कळलं का? बाकी सगळं भग्न स्ट्रक्चर आहे, पण बरंच मोठी आणि खूप छान आहे. पण सगळीकडे गवत उगवले आता, आत काही जाण्यासारखं नाही. पण इमारत कशी असेल त्याचा अंदाज येतो. लाल चिऱ्यातली भग्नावशेष सुद्धा बघण्यासारखे आहेत बरं का. सगळ्या भर झाडं गवत उगवलंय, पण पहा कसं खणखणीत आहे इतक्या वर्षानंतर सुद्धा, एकदम खणखणीत आहे. परिसर एकदम मस्त आहे बरं का. ही पण जुनीच इमारत दिसावी. वेंगुर्ल्याचा झुलता पूल पॉइंट बरं का, तिथं आलोय आम्ही. बघून येऊया कसा काय आहे ते. शांतता आणि समुद्र बरं का. हा माणूस मासे मासे पकडायला थांबलाय. किनाऱ्याकडची झाडी आणि उभ्या असलेल्या कितीतरी रंगीत होड्या मासेमारीसाठी, फिरण्यासाठी विहंगम दृश्य आहे. पुलच्या दुसऱ्या साईडला पायऱ्या उतरून असं समुद्रात जाता येतं बरं का. ही वाट समुद्राच्या आत केलेली आहे, अशी लांबपर्यंत आत जाता येतं. पलीकडल्या साईडला लगेच बंदर लागतं, जवळ त्याच्या जवळपासपर्यंत जाता येतं बरं का. असं आहे.
समुद्र किनाऱ्याचं थोडं महाग पण झकास नजारा. वाळू आहे पाहिजे, पिवळसर पांढरी आहे. वहिनी, गणपती विसर्जन चाललंय बरं का घरगुती. सगळेजण पोचवायला आलेत गणपतीला. आरती चालली आहे गणपतीची. नागेश्वर मंदिर आहे बरं का, त्याच्या भोवती ही अशी झाडं आहेत आणि हे नारळाचं खोटं झाड लावलंय खाली, पलीकडं पुतळे आहेत बरं का, असं काय काय. आणि इथं पण छान झाडी आहे. बरं.
जुनं शंकराचं मंदिर आहे. मंदिर मस्त आहे. पावसामुळे थोडं झाकलंय म्हणून कौलारू असा त्याचा मंडप आहे पुढे आणि मागे सुंदर मंदिर आहे. आत अशी बसायची पण सोय आहे बरं का. हे पहा, असं बसता येतं. किती मस्त फुलं, वीस रुपयाला मिळाली ही एवढी कमळं आम्हाला. केळी पण वाहतात देवाला आणि ही अशी फुलं घेतली आम्ही कमळाची. एकात एक कमान येते, दुसरी कमान आणि मग देऊळ आहे, मग सभामंडप आणि हे पहा इथून पलीकडं सभामंडपातनं पायऱ्या चढून वर गेल्याच्या नंतर देऊळ आहे. परत असं बसायला आहे आणि मग इथून देवाचं आहे आतमध्ये. हे फरशीवरचं डिझाईन बरं का. इथे केळी वाहतात आणि देवाला नवसाची चप्पल, देवाला नवसाची चप्पल वाहतात बरं का, नवस बोलतात ते. ह्याचा आकार खूप मोठा आहे, दीड दोन फुटाच्या चप्पल आहेत, एक फूट आणि पुढेच आहेत. आणि अशा चप्पल वाहतात देवाला नवस करून लोक. असं म्हणतात की त्या जुन्या चप्पल झिजल्यासारख्या वाटतात. देवाच्या पूजेचं सगळं मिळतं, खेळणी मिळतात. इथून खाली उतरलं पायऱ्या की ग-, मंदिर आहे गणपतीचं. नाही, नेट चालत नाही. कसलं प्रसन्न मस्त मंदिर आहे. एकदम देखणं आणि प्रशस्त मंदिर आहे. आवार प्रशस्त आहे. पाठीमागे समुद्र आहे, पण अवघड आहे वाट जायला. खाली कासव असणारच मंदिर आहे. ती समोर मस्त मोठा उंदीर आहे पहा बरं का. त्याच्यामध्ये जपाचं फूल घातलेलं आहे आणि तांब्याच्या पात्रात, त्यामुळे ते औषधीच होतं पाणी. मावशीने आम्हाला मस्तपैकी सरबत दिलं. आम्ही रेडीच्या गणपतीला आलोय. मावशीने आम्हाला मस्त लिंबू सरबत दिलं अगदी पाच मिनिटाच्या आत. खोबरा वडी पण मस्त आहे, शेंगदाणा लाडू बरं का, खारे शेंगदाणे, तळलेले शेंगदाणे, सगळं काही मस्त आहे. येऊन बघाच एकदा.
इथे नवस बोलतात आणि फेडताना मग येऊन झेंडा लावायचा. हे रामेश्वरम मंदिर बरं का वेंगुर्ल्यात. हा वार्षिक यात रथयात्रा असते ना, असं देवूळ आहे. या काचेच्या हंड्या बघितल्यात का? याच्यात असे दिवे लावतात आतमध्ये खाली. आता हल्ली इलेक्ट्रिकचेच लावतात, पूर्वी पणतीसारखी लावायचे. शंकराचं मंदिर आहे. घरातनं ही छोटीशी ओवरी असलेली जागा बरं का. इथं बसायची सोय. आणि मग वेंगुर्ल्याचा बाजार बरं का. बेकरी आहे, बहुतेक ते चिबूड आहे एवढ्या मोठ्या साईजचं. हे कसले पोहे म्हणाला? गावठी पोहे का लाल पोहे? हा, ते लाल पोहे कसे खायचे?
हा?
चहात घालून खायचे न धुता.
हो, नुसते धुवायचे नाही, त्यात घालून खाक चांगलं लागतं.
हा, आणि दुसरं काय?
आणि गुळ घालून खायचे.
गुळ खोबरं घालून.
हा.
केवढ्याच आहे? कधी फुलणार तो?
हे संध्याकाळी.
केवढ्याच आहे?
हे शंभरचे चार दिले, पंचवीसले एक.
दोन. आणि त्याच्या बाजूनी हे असं आहे आणि दिसते इथं आगळ वगैरे बरं का. पाचशेला चार. अर्धा किलोच होईल ना तो सगळा मिळून? अर्धा किलोच होईल ना? हलवा आहे ना? गदाधारी हनुमानाचं मंदिर आहे बरं का इथे. हो हो हो. आता आम्ही सातेरी मंदिराकडे आलोय बरं का. एकदम प्रशस्त आवार आहे, छान मंदिर आहे हे पहा. असं सभागृह आहे. कमानी खूप मोठमोठाले आहेत. आणि हे पहा, अशी बसायची छान सोय आहे. चांदीची पालखी आहे पहा इकडे.
वेंगुर्ल्याजवळचं जे माणगाव आहे ना, तिथलं दत्त मंदिर आहे बरं का. हे दाखवते. ऐस पैस खूपच मोठं केलेलं आहे त्यांनी छत त्याचं, आणि आतमध्ये हे असं आहे पहा. आणि त्याला वरती भरपूर छत लावलेलं आहे. तिकडे का? बर बर.
अरे रूम बघा साहेब.
हां, आले.
तुम्ही बघू नये तुमची खालची.
नाश्ता सारखा आपला घावन चटणी बरं का. शिरा पण छान मिळाला आम्हाला केळीच्या पानात घालून, त्यामुळे नवरा खुश आणि वहिनी खुश. <laughs> गावण्या चटणी मिळाली म्हणून. वेंगुर्ल्यात मिठाई खाल्ली. वरचे आहेत त्याला काय बांदा का? हा, बांद्याला मिठाई घेतली बरं का. वरच्याला भक्कम पेढे म्हणतात, म्हणजे बालुशाही. आणि खालचे ते चिरोटे आहेत, नारळ बिरळ. लहान म्हणजे फूटभर लांब आहे तो, आणि हा दीड फूट लांबवाला तो चारशे रुपये किलो आहे. हा कसा आहे?
हे आठशे रुपये किलो आहे.
आठशे रुपये, डब्बल भाव आहे. आणि बांगडा
ते दोनशे चाळीस रुपये.
दोनशे चाळीस. म्हणजे कोळंबी
चारशे रुपये किलो.
ही मांदेली आहे ना? हे काय आहे हो? हे हे स्वीट असतंय.
त्याचे नाव माणकी आहे.
मानके.